नमस्कार मित्रांनो, गुड लाईफ चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्यासाठी नवीन विषय घेऊन आलो आहे की आपला चेहरा सुंदर गोरा कसा होईल, याकरता आयुर्वेदिक उपाय काय आहे, आपल्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा गोल्डन ग्लो कसा येईल, यासाठी आपल्यासाठी एक आयुर्वेदिक उपाय आणला आहे मी. तो आहे म्हणजे गुलाबजल, त्यासोबत आहे लिंबाचा रस आणि आपल्याला लागणार आहे ग्लिसरीन. याच्या साह्यानं आपण निश्चितपणे आपल्या चेहऱ्यावरती एक उजाळा आणू शकतो. याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. चला कृतीला सुरुवात करूया. आपल्याला लागणार आहे 1 चमचा लिंबाचा रस, जो की आपल्या चेहऱ्यावरील डेड सेल्स म्हणजे मृत पेशी काढून टाकण्याचं काम करतो आणि नवीन पेशींना चालना देण्यास मदत करतं. त्याचबरोबर लागणार आहे आपल्याला गुलाबजल 2 चमचे. गुलाबजल हे आपली त्वचा कोमल ठेवण्यास खूप फायदेशीर आहे. त्याचबरोबर आपल्या चेहऱ्याला मुलायम आणि ओलसर म्हणजेच मॉइश्चर ठेवण्यास गुलाबजल खूप फायद्याचं ठरतं. 2 चमचे घेतले. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे ग्लिसरीन. या ग्लिसरीनचे 2 ते 5 थेंब आपल्याला लागणार आहे. मी थोडंसं अंदाजे 2 ते 5 थेंब घेतलेला आहे मी. हे मिश्रण आपल्याला एकत्र करायचे. सोपा उपाय, यापासून आपल्याला कुठलाही साईड इफेक्ट नाही. याचा वापर आठवड्यातनं 3 दिवस करा. यामुळे आपल्या चेहऱ्यावरती एक ग्लो आलेला असेल, याचा रिझल्ट पटकन दिसतो आणि अशा या उन्हाळ्यामध्ये आपल्या त्वचेचं रक्षण करता येतं. असा हा साधा उपाय करून आपण आपल्या त्वचेचं रक्षण करू शकतो. कॉटन बॉलच्या साह्यानं आपण आपल्या चेहऱ्यावरती लावा किंवा आपल्या हाताने सुद्धा आपल्या चेहऱ्याची मालिश करू शकता. असा साधा मसाज करायचा आहे. हे सुकल्यानंतर आपला चेहरा अर्ध्या तासाने धुवून काढा, म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा चमकदारपणा, गोरेपणा आणि तजेलदारपणा आलेला असेल. असा हा साधा उपाय. लिंबामध्ये डेड सेल्स काढून टाकण्याची क्षमता आहे, फायदेशीर ठरतं, म्हणून आपण लिंबाचा रस मिसळला. गुलाबजल हे आपली त्वचा कोमल मुलायम ठेवण्यास मदत करतं आणि ग्लिसरीन आपल्या त्वचेमधील जो ओलावा आहे तो टिकवून ठेवण्यास मदत करतं. म्हणून या तिन्हीच्या मिश्रणाने आपल्या त्वचेवरती एक चमकदारपणा येण्यासाठी हा पॅक खूप फायद्याचा ठरतो. याचा वापर करून आपल्या त्वचेचं रक्षण करू शकता. हा साधा प्रयोग आपल्या सुंदरतेसाठी खूप फायद्याचा आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.